सिंधुदुर्गातील बीएसएनएल नेटवर्क समस्या सोडवण्यासाठी पालकमंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत बीएसएनएलचे मुख्य महाप्रबंधक हरिहंदर कुमार यांच्यासह संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. पालकमंत्री नितेश राणे यांनी एका व्हॉट्सअॅप मेसेजची दखल घेत दहिबाव वाघबीळ भागातील नागरिकांसाठी रस्त्याची निर्मिती करून दिली. जलजीवन मिशनचे सिंधुदुर्गातील सातशे ते आठशे तरुण कंत्राटदारांची कोट्यवधी रुपयांची बिलं सरकारकडे प्रलंबित आहेत. याविरोधात महायुती सरकारचा निषेध करत ठाकरे शिवसेनेनं आंदोलन केलं. वेंगुर्ला होडावड्यात दत्ताराम उर्फ विनोद दळवी यांची बाईक चोरून नेल्याची घटना घडली आहे. ही बाईक चोरताना चोरटे सीसीटीव्हीत कैद झालाय. गोव्याहून मुंबईच्या दिशेनं रॉंग साईडनं कंटेनर घेऊन जात असलेल्या अजय कुमार शिवबहादूर यादव याला महामार्ग पोलीस केंद्र कसाल कणकवलीच्या पोलिसांनी पाठलाग करून अडवलं. अजय कुमार हा मद्यपान करून असल्याचं निष्पन्न झालं. यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आडारीवाडी येथील पंतप्रधान ग्रामसडक योजनेचा रस्ता पूर्णतः खराब झालाय. पावसात या रस्त्याला भगदाड पडलंय. अपघातास निमंत्रण देणारे हे भगदाड ग्रामस्थांनी श्रमदानातून बुजवलंय. देवगड शिरगावची आर्या जाधव हिची महाराष्ट्र संघाच्या अंडर नाईन्टीन टी ट्वेंटी स्पर्धेसाठी निवड झाली आहे. शिरगाव हायस्कूल शिरगाव आणि शिरगाव क्रिकेट अकॅडमीची ती विद्यार्थी आहे. सावंतवाडीतील शिरशिंगे येथील मळीवाडी भागात मुसळधार पावसामुळे शेतकरी जगन्नाथ सोनू राऊळ याच्या गोठ्यावर झाडाची फांदी कोसळली. या दुर्घटनेत गोठा पूर्णपणे जमीनदोस्त झाला असून गोठ्यात असलेली एक गाभण म्हैस जागीच ठार झाली आहे. आडेलीत भाऊ गडेकर यांच्या घराशेजारी आढळलेल्या बारा फुटी लांब अजगराला सर्पमित्र दीपक दुतोंडकरांनी रेस्क्यू केलाय. एका अल्पवयीन मुलीवर वारंवार लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी मनोहर उर्फ आदित्य अरुण सावंत याला प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश हेमंत गायकवाड यांनी दोषी धरून वीस वर्षांचा सश्रम कारावास आणि तीस हजार रुपये दंडाची महत्त्वपूर्ण शिक्षा ठोठावली आहे. सुकळवाड येथील जयवंती बाबू फाउंडेशन संचलित एम I T M engineering कॉलेजच्या वतीनं मालवणनंतर आता कुडाळ तालुक्यातूनही थेट बससेवा सुरू करण्यात आली आहे. या बस सेवेचा शुभारंभ झाला आहे. शेतीच्या बांधावरील शाळा या उपक्रमाअंतर्गत पूर्ण प्राथमिक शाळा वेंगुर्ले नंबर चार येथील पहिली ते सातवीच्या ऐंशी विद्यार्थ्यांनी राऊळवाडा इथं पारंपरिक पद्धतीनं शेतीतील प्रत्यक्ष कामाचा अनुभव घेतलाय. लायन्स इंटरनॅशनलच्या प्रांत डी वन मध्ये उत्कृष्ट रिजन चेअरमन म्हणून रिजन फाईव्हचे रिजन चेअरमन ज्येष्ठ पत्रकार लायन्स गजानन नाईक यांना प्लॅटिनम अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आलं.
संरक्षण मंत्रालयानं दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे यांना कर्नल कमांडंट हे मानद पद झालेल्या कार्यक्रमात बहाल केलंय. राज्यातील मत्स्यखाद्य उत्पादकांना दिलासा मिळणार आहे. मत्स्यखाद्य खरेदी संदर्भात मत्स्य व्यवसाय विभागाकडून नवीन मार्गदर्शक सूचनांचं परिपत्रक काढण्यात आलंय. यात स्थानिकांना प्राधान्य देण्यात येणार आहे. रायगड महाड औद्योगिक वसाहतीतील रोहन केमिकल्स कंपनीतून अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांचं ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. या प्रकरणी चौघांना पोलिसांनी गजाआड करत चौतीस किलो किटामाइन पावडर आणि तेरा किलो लिक्विड किटामाइन असा अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांचा साठा जप्त केलाय. नायगाव पूर्वेकडील नवकार इमारतीमध्ये एका चार वर्षीय चिमुकलीचा इमारतीच्या बाराव्या मजल्यावरून खाली पडून दुर्दैवी मृत्यू झालाय. अन्विका प्रजापती असं मृत्यू झालेल्या चिमुकलीचं नाव आहे. कोल्हापुरात एका भरधाव कारनं महाविद्यालयीन विद्यार्थिनींना धडक दिली आहे. कुरकली भोगावती कॉलेजच्या रिक्वेस्ट बस स्टँड इथं ही घटना घडली आहे. या कारच्या धडकेत एका विद्यार्थिनीचा मृत्यू झालाय तर तीन विद्यार्थिनी गंभीर जखमी झाल्या. दुभाजकाला ठोकरून गोवा पासिंगची कार उलटली. गुरुवारी रात्री पहिल्या रेल्वे गेटजवळ ही घटना घडली असून अपघातात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. बेळगाव महापालिकेत होत असलेल्या कानडीकरणाला विरोध करण्यासह सर्वसाधारण सभेची नोटीस मराठी भाषेतून देण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नगरसेवकांनी महापालिकेच्या सभेत केली. त्यामुळे कन्नड संघटनेच्या मुठभर कार्यकर्त्यांनी महापालिकेत घुसण्याचा प्रयत्न करत प्रवेशद्वारावर धिंगाणा घातलाय. झुआरी ॲग्रो केमिकल्सला दिलेल्या पन्नास लाख चौरस मीटर कोमुनिदाद जमिनीचा वापर उद्देशबाह्य पद्धतीनं केल्याचा गंभीर आरोप करत फातोर्ड्याचे आमदार विजय सरदेसाई यांनी सरकारवर पन्नास लाख कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा आरोप केलाय. या आरोपाला प्रत्युत्तर देताना मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी हा घोटाळा त्यांच्या सरकारनं केलेला नसल्याचं स्पष्ट केलंय. गोवा राज्यात घडणाऱ्या गुन्ह्यांपैकी केवळ दोन ते तीन टक्के गुन्हे हे मूळ गोमंतकीयांकडून केले जातात, तर बहुसंख्य गुन्ह्यात स्थलांतरित कामगारांचा सहभाग असल्याचा दावा मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केलाय. जळगाव धरणगावचे तहसीलदार महेंद्र सूर्यवंशी यांना नदीपात्रात काही लोक अवैधरित्या वाळू उपसताना दिसले. क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी तात्काळ आपले वाहन थांबवलं आणि थेट नदीकाठी धाव घेतली. याची जोरदार चर्चा रंगली आहे. देशभरातील राष्ट्रीय महामार्गावर यंदाच्या वर्षीच्या पहिल्या सहा महिन्यात म्हणजेच जानेवारी ते जून दोन हजार पंचवीस या कालावधीत तब्बल सव्वीस हजार सातशे सत्तर लोकांचे प्राण अपघातांमध्ये गेलेत, अशी माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. राजस्थानच्या झालावाड जिल्ह्यातील मनोहर थाना तालुक्यातील पिपलोदी गावात उच्च प्राथमिक शाळेची छत कोसळून चार विद्यार्थ्यांचा मृत्यू झालाय. साठहून अधिक विद्यार्थी ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती व्यक्त केली जाते.